मंदिर कोल्हापूरची ते अनुभव करायला आमच्या मंडळाला यावं, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आईचा दर्शन.
बघा, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया कोणी म्हटलं, डिजिटल मीडियाने अवश्य यावं.
डिजिटल मीडिया व प्रिंट मीडिया, खास करून मी डिजिटल मीडियाला आवाहन करतो की तेही पण आमच्या मंडळाला उपस्थित देऊन आपली हजेरी लावावं. धन्यवाद.
हो गया ना? क्या बाईट लेने का? अरे, आता बाईट घेऊन ये.
ते असं आहे की आपण नवरात्र दुर्गा उत्सव मंडळातर्फे नागपुरामध्ये आपण कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन करणार आहे. या दर्शनासाठी आपण जे कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा देखावा आपण सादर करीत आहोत, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा देखावा आपण सादर करीत आहोत, यामध्ये आपण जे कोल्हापूरची प्रतिकृती आहे ती आपण सादर करतो.
काय काय वैशिष्ट्य राहणार आहे त्या मंडळामध्ये?
या वैशिष्ट्य म्हणलं तरी ज्या प्रकारे कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर आहे, सेम मंदिराचा गाभारा, मंदिराची एंट्री गेट सेम आपण. आणि त्यामध्ये आपलं एक विशेष म्हटलं तर आपण जे लोक कोल्हापूर तिरुपती बालाजीला जातात आणि त्यानंतर आपल्याला कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन करावं लागते, ते सुद्धा थीम आपण या ठिकाणी सादर करीत आहोत मंडळातर्फे.
काय आवाहन करणार जनतेला?
जनतेला मी हेच आवाहन करणार आणि तुमच्या सर्व पत्रकार बंधूंना आणि डिजिटल मीडियांना पण आवाहन करा की तुम्ही जास्तीत जास्त तुमच्याद्वारे ही माहिती प्रसारित होते आणि जास्तीत जास्त लोकांनी आपल्या मंडळाला भेट दिली पाहिजे. आणि हेच आवाहन मी मीडियाला सुद्धा आणि तुम्हाला डिजिटल मीडियाला सुद्धा आवाहन करत आहे.
हो सर.